आता आरोग्य डॉक्टरांनी आपल्याला माहिती दिल्याप्रमाणे महत्वाचं म्हणतं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पंचाव वाढदिवस येत्या बावीस तारखेला आहे त्याच्यानिमित्त आपण आरोग्य शिबीर घेतोय रक्तदान शिबिर घेतोय मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं एवढीच नाही आहे सर्वांना विनंती करतोय पहिला प्रश्न जत शहरातील नळ पाणी पुरवठा योजनेचा तर नळ पाणी पुरवठ्याने आपल्याला तर माहीत आहे की बाबा आपल्या जत शहरामध्ये पाण्याचे कित्ये हाल होते लोकांचे आठ आठ दिवस दहा दहा दिवस नळाला पाणी येत नाही महिलांचे लोकांचे नागरिकांचे हाल होते ते ती परिस्थिती जाणून घेऊन आमदार गोपीचंद पळेकर साहेबांनी विधान परिषदेवरच असताना नळ पाणी पुरवठा योजना ही मंजूर करून घेतली त्याचा पाठपुरावा पूर्ण करून आणि त्याला माहिती सरकारनं मंजुरीही दिली एकोणऐंशी कोटी रुपयाचा निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्या कामाचं टेंडरही झालेलं आहे आता त्या कामाचा उद्घाटन सोहळा जत शहरातल्या महिलांच्या हस्ते आणि राज्य आपल्या पालक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा पाटील आमदार गोपीचंद पडळकर साहेब तसेच आपले डॉक्टर रवींद्र आरळीसर यांच्या माध्यमातून तो मोठा भव्यजी असा उद्घाटनाचा सोहळा आपल्या एशीतील महामती मंदिरासमोर इथे घेण्यात येणार आहे अठ्ठावीस तारखेला सहा वाजता संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता तो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला सर्वच जत शहरातील महिलांनी बंधू भगिनींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन तिथे हाजर व्हावं त्यांच्याच असते हा उद्घाटनाचा सोहळा आहे कारण हे काय आहे नळ पाणी पुरवठा योजना काय आहे तर आपल्या जतच्या चारही भागात पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर या चारही भागामध्ये नळ पाण्याच्या टाक्या टाक्या बांधून येणार आहोत आपण आणि नळ पाईपलाईन ही जी आहे ही पूर्ण आता खोदकाम करून पूर्ण नवीन पाईपलाईन टाकली जाणार आहे आणि ती पाईपलाईन अशी असणार आश आहे तुमच्या घरच्या नळाला चोवीस तास पाणी उपलब्ध असणार आहे कुठे दोन दिवसांना एक दिवसाला आड असं पण पाणी येणार नाही तुमच्या नळाला बारा महिने चोवीस तास पाणी असणार आहे हे पाणी चोवीस तास उपलब्ध असणार आहे आणि आपली पाण्याची अडचण माननीय गोपीचंद पळकर साहेबांनी दूर केल्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो तसेच मी तुम्हाला सर्वांनाही आवाहन करतो की महिलांना बंधू भगिनींना सर्वांना आवाहन करतो या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं तेवढी मी तुम्हाला विनंती करतो